महायुती युती सरकारचा, महायुती सरकारचा.
बलात्कारांना फाशी. शिंदे सरकार, शिंदे सरकार, बलात्कारांना फाशी, शिंदे सरकार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी वाडा तालुक्याच्या वतीने आम्ही आज सर्व इथे अंबरनाथ आदर्श शाळेत जो प्रकार घडलेला आहे, अमानुष प्रकार जो घडलेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. आज एकविसाव्या शतकामध्ये आपण वाटचाल करत असताना जर आपल्या ह्या महिलांना तुम्ही जी योजना राबवता आहात, सगळ्यात पहिलं म्हणजे बेटी बचाव बेटी पढाव, दुसरं आहे की महिला लाडकी बहीण. तर मी म्हणते ही लाडकी बहिणीची लहान चिमुरडी मुलगी, तुमच्या भाची, ती जर सुरक्षित आज नसेल आणि जर ही तुम्ही म्हणता की बेटी बचाव, ही बेटी जर सुरक्षित नसेल तर तिला शिकवायचं कुठे?